दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी रात्रीच्या सुमारास वाडा पोलिसांवर प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. या घटनेमुळे संपूर्ण पालघर पोलीस प्रशासनामध्ये खळबळ उडाली. हकीकत अशी की वाडा तालुक्यातील पाली येथील पराडपाडा येथे राहणाऱ्या पती पत्नीचा वाद उद्भवला होता. या प्रकरणात पीडित महिलेचा पोलिसांना मदतीचा फोन आला होता. त्यानुसार या प्रकरणात मध्यस्थी करण्यासाठी गेलेल्या वाडा पोलीस ठाण्यातील पोलिसांवर महिलेच्या पतीसह दीर व सासऱ्याने कुऱ्हाड व दांडक्यांच्या साहाय्याने प्राणघातक हल्ला करून चौघांना जबर मारहाण करत गंभीर जखमी केले होते व हल्लेखोर फरार झाले होते. या घटनेमध्ये वाडा पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार विलास दिवे, संतोष किणी, पोलीस शिपाई निलेश वेखंडे व होमगार्ड दिनेश डगला हे जखमी झाले असून वाडा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले होते. सदर या घटनेनंतर फरार आरोपींविरोधात वाडा पोलीस ठाण्यात कलम 307, 353, 326, 324, 34, 504, 506 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वाडा पोलीस निरीक्षक सुरेश कदम करत आहेत.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.